श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. गणपती उत्सव आता बोलता बोलता संपत आलेला आहे आणि सतरा तारखेला आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण स्किप न करता आणि व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व अचूक माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्याकडून कोणतीही सेवा करण्याची राहणार नाही. तर अनंत चतुर्दशीच्या नावातच सगळं काही दडलेलं आहे की अनंत कधीही न संपणारे आणि अखंड असे चालू राहणारे. या दिवशी जे कोणते कार्य चालू कराल ते अखंड चालू राहील आणि त्यामध्ये कधीही तुमच्या समाप्ती येणार नाही. मग ते भांडण असो, चांगली गोष्ट असो किंवा वाईट गोष्ट असो. मग आपण काय करायचंय तर या गोष्ट या दिवशी सर्व चांगली कार्य करायची आहेत. एखादा व्यवसाय चालू करायचा असेल, दिवस उत्तम आहे. एखाद्या नवीन कामाला, कुठल्याही घरगुती कामाला सुरुवात करायची आहे, दिवस उत्तम आहे. घर बघत आहात, दिवस उत्तम आहे. गाडी बघत आहात, दिवस अत्यंत चांगला आहे. जे काही तुम्हाला करायचं आहे ते अनंत पटीने मिळावं. सोनं घेणार असाल, गुंजभर का होईना सोनं घेणार असाल, दिवस चांगला आहे. तर अशा प्रकारे हा दिवस खूप जास्त चांगला आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना अनंत चतुर्दशी अत्यंत उत्साहानं साजरी करून पूजा करायची आहे. आता कशी पूजा करायची आहे हे तोंडीच सांगते, व्हिडिओ काही मांडून दाखवत नाही कारण अत्यंत सोपा आहे. वेगळी सेवा करण्याची सुद्धा गरज नाही, आपल्या देवघरामध्येच ही सेवा करायची आहे. वेगळा चौरंग वगैरे प्रत्येकाला हे जमत नाही, त्यामुळे नाही मांडलीत तरी चालेल. जागा भरपूर असेल, तीन चार खोल्यांचं घर असेल, जागा आहे तर अवश्य व्हिडिओ सॉरी अवश्य तुम्ही ती पूजा मांडलीत तरी चालेल. आता दोन्ही प्रकार सांगते. देवघरामध्ये पूजा करणार असाल तर काय करायचं आहे, आदल्याच दिवशी तुमच्याकडे जर मोठी तुळस असेल किंवा विकत तुळस मिळत असेल तर एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशी पत्रक तुम्हाला घ्यायचे आहेत, किंवा मग एक तुलसी पान, तीन तुळशीचं तीन पानांचे एक पान एवढंच घेतलं तरीही चालेल. हे सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर अनंताचा धागा, हा धागा आपल्याला लागणार आहे. हा आत्ता बाजारात सगळीकडे मिळत आहे. हा अनंत आहे आणि ही अनंती आहे. बघा, ह्याला अनंता म्हणतात आणि ह्याला अनंती म्हणतात. म्हणजे मुलींनी अनंतासोबत हे सुद्धा घालायचे असते, अनंता आणि अनंती. अनंताला इथे चौदा गाठी असतात आणि अनंतीला असा गोंडा असतो, लक्षात घ्या. अनंत आणि अनंती यामध्ये फरक आहे. तर आपल्याला हा अनंत आणायचा आहे. ह्याचे खूप त्या दिवशी महत्त्व आहे अनंताची पूजा करण्याचे. हा पूजा करून दोरा हातात घातल्यानंतर तुम्हाला अत्यंत काही चांगले अनुभव येतील, चांगले तुम्हाला लाभ होतील, चांगले अपॉर्च्युनिटीज म्हणजे चांगले एखादे योग तुम्हाला जुळून येतील आणि तुमच्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी घडू लागतील. असं या अनंताचं या दिवशीचं पुण्य आहे, कारण नावच आहे अनंत चतुर्दशी. सगळ्यात प्रथम सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करून घ्यायचे आहे, अंगणामध्ये रांगोळी काढून घ्यायची आहे, उमऱ्या उंबरठ्याचे हळदीचे लेपन किंवा उंबऱ्याची साधी हळदी कुंकवाची पाच पाच बोटे वाहून पूजा करायची आहे. उंबऱ्यावर एक एक फूल ठेवायचं आहे. दारामध्ये एखाद्या भांड्यामध्ये फुलं ठेवायची आहेत, त्यामध्ये त्याच्यावर दिवा लावायचा आहे किंवा शेजारी दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. असं आपलं दरवाजातलं वातावरण सर्वप्रथम मंगलमय करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर त्यानंतर तुम्हाला एका साईडला किंवा देवघरात सगळं तुमची स्वच्छता झाली, सगळं झालं, शिरा करून घ्यायचा आहे. प्रसादासाठी शिरा तुम्हाला करून घ्यायचा आहे. शिरा करून झाला की तुम्हाला देवघरापुढे बसायचे आहे. देवघराच्या पुढे बसताना आसन घेऊन बसायचे आहे. अनंत चतुर्दशी या दिवशी सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे, कारण गणपती जाण्याचा अतिशय दुःखाचा दिवस म्हटलं तरी चालेल. पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला या दिवसाची वाट बघायची आहे. माझ्या घरी यावर्षी गणपती नव्हते, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के मी गणपती बसवणार आहे, कारण गणपतीजवळ मी तसं बोललेच आहे की पुढच्या वर्षी मी तुम्हाला आणणार आहे. या वर्षी मला सगळ्या गोष्टीतनं व्यवस्थित मोकळं करा, पुढच्या वर्षी तुम्ही माझ्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये विराजमान असाल, असा माझा गणपती बाप्पांजवळ नवस आहे. तर अनंत चतुर्दशीला सगळ्यात आधी अथर्व शीर्ष म्हणत किंवा यूट्यूबला लावून देत किंवा सरळ तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत सगळ्यात आधी गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये अजून गणपती असतील तर घरामधल्या गणपती पुढेच या अनंताची पूजा करायची आहे, आणि नसतील, आता गेले असतील तर घरातल्या गणपतीच्या पुढे पूजा करून घ्यायची आहे. गणपतीचा अभिषेक करताना सगळ्यात आधी पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने आणि त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि आपल्या देवस्थानी जिथे आपण गणपती ठेवतो तिथे स्थापन करून घ्यायचे आहे. दिवा त्याच्या पुढे पान, सुपारी पान विडा म्हणजे दोन पाने एक सुपारी हळकुंड हे ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरी चालेल. कलश देवघरात असतो त्याची पूजा करून घ्यायची आहे. बाकी देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. कृष्णाची पूजा करून घ्यायची आहे. विष्णुदेवांची पूजा करून घ्यायची आहे. विष्णूचा पाय दाबत असलेला फोटो किंवा मूर्ती ह्याची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक करून घ्यायचा आहे. ही सगळी पूजा झाली, व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना तुम्हाला ओम गम गणपते नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप या दिवशी विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. लक्षात ठेवा, लक्ष्मी ही अत्यंत चंचल आहे, ती कोणत्याही एका घरात एका ठिकाणी कधीच टिकून राहत नाही. म्हणून आपल्याला त्यांच्यासोबत भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिरकाळ टिकते. मग आता विष्णू भगवानांची सेवा करायची म्हणजे काय करायचं, तर विष्णू भगवानांचा फोटो घरामध्ये स्थापित करायचा किंवा विष्णू लक्ष्मीचे विष्णूंचे लक्ष्मी माता पाय दाबत आहे असा फोटो किंवा अशी मूर्ती स्थापित करायची आहे. मी मूर्ती आणलेली आहे, फोटो सुद्धा आहे, पण मूर्तीतला एक आनंद वेगळा असतो. आपल्याला मूर्तीचा अभिषेक करता येतो, म्हणून मी मूर्ती आणि फोटो दोन्हीही स्थापित केलेला आहे, म्हणजे करणार आहे. अनंत चतुर्दशीला मूर्ती मी स्थापित करणार आहे. तर तुम्ही सुद्धा अवश्य या दिवशीचा दिवस चांगला आहे. हे झाल्यानंतर पूजा, धूप, दीप, अत्तर, नैवेद्य शिऱ्याचा ड्रायफ्रुट्स घालून किंवा हे घालून तुम्हाला छान नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं अकरा वेळा दिवसभरात केव्हाही तुम्हाला करायचं आहे. रात्री बारा वाजता केलं तर जास्त उत्तम, मात्र दिवसभरात केलं तरी चालेल. काही न करण्यापेक्षा हातून सेवा घडलेली खूप चांगली. व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर श्री सूक्त अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला अकरा वेळा तीन वेळा म्हणायचे आहे. हे झाल्यानंतर एक माळ आधी सगळ्यात आधी तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आहे. त्यानंतर एक माळ गणपतीची, ओम गम गणपते नमः, त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि त्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः. एवढ्याच सेवा आपल्याला ऐकायला तुम्हाला मोठ्या वाटतील, करायला याला वेळ लागत नाही. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पा पुढे घरातल्या किंवा मंदिरातल्या गणपती बाप्पा पुढे हे हे धागे तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. या वाटीत हे धागे ठेवून घेतलेत की तुम्हाला ह्याला हळदी कुंकू अक्षता वाहून तुमची इच्छा बोलायची आहे आणि दिवसभर हे गणपती बाप्पापाशी अनंत आणि अनंती ठेवायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या इथे हे मिळत नाही, हरकत नाही, तुम्हाला दाखवते, मी बहुतेक आणून ठेवलाय दाखवण्यासाठी. लाल कलावा हा तर सगळीकडे उपलब्ध असतो किंवा ह्याच्यापेक्षा नाजूक सुद्धा मिळतो. ह्याला चौदा गाठी तुम्हाला बांधून घ्यायच्या आहेत. एक गाठ, दोन गाठ, तीन गाठ अशा चौदा गाठी एका व्यक्तीसाठी. छोट्या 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 मारा, छोटा चाणा ह्यातला, हा जाड आहे, ह्याला पुडानाडी म्हणतात, ह्यातला छोटा सुद्धा मिळतो, तो तुम्हाला घेऊन यायचा आहे. आणि त्याला चौदा गाठी ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत चौदा गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि त्या घरात जितके मेंबर तितके ते धागे असले पाहिजेत. आणि ते तुम्हाला धागा महिलांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात किंवा सगळ्यांनी सरळ उजव्या हातात घातलात तरीही हरकत नाही. धागा हा गणपती पुढे एक दोन तास ठेवायचा आणि त्यानंतर हातामध्ये बांधायचा. आता हा काढायचा कधी, तर हा आपोआप निघेल तुमच्याकडून. तुमच्या घरात तुम्हाला जर पडलेला दिसला तर तो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा धागा बांधल्यानंतर शक्यतो नाही, शंभर टक्के सांगते, नॉनव्हेज खायचं नाही. आणि तुम्ही जर खा खाल्ल्याशिवाय राहू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी हा धागा काढून ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही जे काही खाता ते खाल्लं तरी चालेल, किंवा सरळ हा पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे दुसऱ्या दिवशी काढून. जर तुमच्याकडून पाळणे जमत नसेल, तुम्ही नॉनव्हेज खात नसाल, वर्षभर हातात ठेवला तरीही चालेल, ब्रह्मचर्याची ह्याला अट नाही, फक्त नॉनव्हेजची ह्याला अट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या अनंताची म्हणजे या अनंत धाग्याची पूजा करून हा हातामध्ये अशा पद्धतीनं घालायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हा धागा तुम्हाला घालायचा आहे. पुढच्या वर्षीपर्यंत टिकला तरी खूप चांगला आहे, नाहीतर दुसऱ्या दिवशी काढून ठेवा. कारण अर्थातच महिलांना पिरियड असतात, आपल्याला कधी सुतक येतं, सोयर येतं, मग अशामध्ये ह्याचं पावित्र्य राखलं जात नाही आणि ह्याचं पावित्र्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून एक तर दुसऱ्या दिवशी काढून विसर्जन करा, अन्यथा तिजोरीमध्ये ठेवा. तिज तिजोरीमध्ये ठेवल्याने सुद्धा तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा अनुभव येईल, विष्णुदेव प्रसन्न होतील, कारण आपण हा धागा मंत्र म्हणून पूजा करून अर्चा करून सिद्ध केलेला आहे. त्यामुळं हा असाच धागा नाहीये, तर हा खूप जास्त महत्त्वाचा धागा आहे. तर आशा व्यक्त करते. आता ज्यांना चौरंगावर पूजा मांडायची आहे त्यांनी काय करायचं, चौरंगावर विष्णुदेव, विष्णू भगवानांचा फोटो, त्याच्या पुढे हा धागा, एक तुपाचा दिवा, अगरबत्ती, नैवेद्य हे दाखवायचं. सांगितल्याप्रमाणेच पूजा करायची आणि त्यानंतर ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून ठेवायची. धागा त्याच दिवशी हातामध्ये बांधायचा, अनंत चतुर्दशी दिवशीच हातामध्ये धागा बांधायचा आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचा आहे. ज्यांना पाळणे जमते, ज्या पुरुषांना पाळणे जमते त्यांनी पाळा, अन्यथा खरंच दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी हा धागा काढून ठेवायचा आहे. आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. त्याचप्रमाणे आपली नवी दिशा या चॅनेलवर आपण नवीन नवीन उपाय आणि विविध व्हिडिओ घेऊन येत असतो, तर त्याही चॅनेलला सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका. त्याही चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनल आवडला तर शंभर टक्के लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. त्या चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटमध्ये पिन करत आहे, तर तो अवश्य बघावा ही नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.